मैत्रिणींनो नमस्कार, आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. तर आपण कालच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग कसं असेल असं आपण बघितलं. त्यानंतर आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत कटोरी कशी वाढवायची, बॅक पार्टचं कटिंग कसं करायचं, तुमच्या गळ्याच्या आकारानुसार किंवा गळा डीप किती आहे त्यानुसार तुम्हाला शोल्डर किती घ्यायचा आहे, मुंड्याचा आकार परफेक्ट येण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे, हे सगळं आपण आजच्या व्हिडिओमध्ये क्लिअर करणार आहोत. त्यानंतर त्याआधी मी तुम्हाला एक गोष्ट सांगते, जे आपल्या चॅनलवरती नवीन असतील तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत बघा, जेणेकरून तुम्हाला प्रत्येक पॉईंट तुमचे क्लिअर होतील आणि तुमच्याकडनं तुमच्या चुका होतात ते तुमच्याकडनं होणार नाही त्याची काळजी घ्यायची. आपले व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा जेणेकरून प्रत्येकाला आपल्या व्हिडिओंची मदत होईल. घरी बसल्या फ्रीमध्ये अगदी बेसिकपासून नॉलेज मिळतं. अगदी स्टेप बाय स्टेप व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहेत. जे कोणी नवीन असतील त्यांनी नक्की जाऊन चेक करायचं आहे. ज्यांना कोणाला ब्लाऊज कटिंगसाठी तयार पेपर पॅटर्न हवे असतील त्यांनी स्क्रीनवरती नंबर दिसेल त्या नंबरवरती पेपर पॅटर्न ऑर्डर करण्यासाठी मेसेज करायचा आहे. त्यानंतर ज्यांना कोणाला चार्ट्स आणि नोट्स पाहिजे असतील त्यांनी पण त्या नंबरवरती मेसेज करायचा आहे. काल आपण सर्व साईजसाठी फॉर्म्युले कसे वापरायचे हे पण आपण बघितलं. मुंड्यातला टक्स तुम्ही साईजनुसार किती घ्यायचा आहे हे पण आपण क्लिअर केलेलं होतं. योकपट्टीचं मार्किंग कसं करायचं हे पण आपण क्लिअर केलं. कटोरीची ड्राफ्टिंग कशी असेल हे पण क्लिअर केलं. सगळं ए टू झेड पॉईंट आपले क्लिअर झालेले आहेत. आता आपण कटोरी वाढवून घेऊयात. आता मी हे साईडला ठेवते आणि कटोरी वाढवून घेते. त्यासाठी बघा एक प्लेन पेपर घेतला. या पेपरवरती कटोरी अशी ठेवायची. हा जो काही कोपरा आहे ह्या कोपऱ्यापासून अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडायचं दोन्ही बाजूला. बघा अर्धा अर्धा इंच मार्जिन सोडलं आणि आता ही कटोरीला मी इथे एक पिन लावून घेते जेणेकरून आपली कटोरी इकडे तिकडे सरकणार नाही. हे बघा पिन लावून घेतलं. पिन लावून झालेली आहे कटोरी. आता आपली इथं सेट झाली, इकडे तिकडे सरकणार नाही. कटोरी कशी ठेवली लक्षात घ्या. हा जो काही कोपरा असेल, समजा तुमच्याकडे कोपरा नसेल तर तुम्ही पट्टीने एक अशी आडवी लाईन ड्रॉ करा, एक अशी सरळ, म्हणजे तुमचा कोपरा तयार होईल. समजलं? त्या कोपऱ्यामध्ये कटोरी अशी ठेवायची की दोन्ही साईडला तुमचं अर्धा अर्धा इंच मार्जिन हे राहिलं पाहिजे. असं ठेवून झाल्यानंतर कटोरीच्या ह्या साईडला सव्वा इंचावरती एक मार्किंग करायचं. सेम इकडच्या साईडला पण सव्वा इंचावरती एक मार्किंग करायचं. आता हे जे काही दोन्ही पॉईंट आहे त्या दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्यायचा, सरळ टेप फोल्ड करायचा, म्हणजे त्याचं सेंटर तुम्हाला मिळेल. बघा सेंटर काढून घेतलेला आहे.
या सेंटरपासून पण खाली सव्वा इंचावरती एक मार्किंग करायचं. आता हा जो काही आपण गळा ड्रॉ केलेला आहे हा व्यवस्थित असा जोडून घ्यायचा पूर्ण ह्या अर्धा इंचापर्यंत. बघा जोडून झाला. आता हे अर्धा इंच या सव्वा इंचाला जोडायचं, इकडून इकडचा कोपरा ह्या सव्वा इंचाला जोडायचा आणि इकडून हा पॉईंट इथं सव्वा इंचाला जोडायचा, तर तो व्यवस्थित जोडून घ्यायचा आहे. हे बघा ही कटोरी आपली इथं आपण टक्स मायनस केला होता ना, त्याच्यामुळे तुम्हाला ती अशी दिसते, पण तुम्ही त्या टक्सकडे लक्ष देऊ नका. बघा अशा पद्धतीने इथून कटोरी वाढवून घेतली, व्यवस्थित जोडून घ्यायचं आहे. दोन्ही पॉईंट या सेंटरला जोडायचे, दोन्ही पॉईंट सेंटरला जोडले. सेंटरला जोडून झाल्यानंतर हा जो काही आपला ॲपेक्स पॉईंट आहे बघा, हा ॲपेक्स पॉईंट दिसतोय, हा किती इंचावरती तो मोजायचा. इथून किती आहे, सव्वा तीन इंच, तेवढं सव्वा तीन इंच इथं मार्किंग करायचं. कटोरी इथून अशी फोल्ड करून घ्यायची. बघा हा ॲपेक्स पॉईंटपासून कटोरी मी फोल्ड केली. इथून आता एक लाईन मार्क करायची, ही सरळ लाईन मार्क करून घ्यायची. आता काय करायचं, ही हा पूर्ण जो काही आपला कटोरीचा भाग आहे या पॉईंटपासून तर ह्या पॉईंटपर्यंत याचा सेंटर घेऊन घ्यायचा आणि चेक करायचं. हे बघा बरोबर मिळाला, याचा सेंटर काढून घेतला. आता इथून आपल्याला सव्वा सव्वा इंचाचा टक्स घ्यायचा आहे, इथून सव्वा इंच आणि इथून सव्वा इंच. बघा सव्वा सव्वा इंचाचा टक्स घेतला. आता हा पॉईंट इथं जोडून घ्यायचा. हे बघा अशा पद्धतीने आपली संपूर्ण कटोरी रेडी आहे. आता मी ही कटोरी साईडला काढून घेते. वरची वरची कटोरी साईडला काढून घेतली. हिचा हा पूर्ण पार्ट मोजून घ्यायचा. खालचा किती आहे, सव्वा सहा इंच. बघा सव्वा सहा इंच खालचा पार्ट आहे, त्याच्यामध्ये एक इंच ॲड करायचं, अर्धा इंच इकडे हुकाय पट्टीसाठी मार्जिन वाढवलं आणि अर्धा इंच कटोरी जोडण्यासाठी मार्जिन वाढवलं ते, तर किती मिळेल, सव्वा सात इंच. जे पण तुमचा कटोरीचा हा खालचा पार्ट जेवढा येईल खालचा पोर्शन, म्हणजे तुमच्या साईजनुसार कटोरी छोटी मोठी असेल त्यानुसार तुमचा हा पार्ट तुम्ही मोजून घ्यायचा. जेवढा येईल त्याच्यामध्ये एक इंच प्लस करायचं आणि त्याच्या निम्म करायचं. सव्वा सात इंचाच्या निम्म केलं तर किती मिळेल, साडेतीन इंच आणि त्यावरती एक लाईन इतकं, तर तेवढंच आता साडेतीन इंच आणि एक लाईन. बघा इथं इथं आलं आपलं साडेतीन इंच आणि एक लाईन इतकं. त्याचनंतर इकडून पण सेम मार्क करायचं, साडेतीन इंच आणि एक लाईन इतकं. बघा अशा पद्धतीने तुमचं मार्किंग येईल. पण आता बघा आपण साडेतीन इंच आणि एक लाईन इतकं मार्किंग केलं, आपलं हे इथं येतं आणि इकडून पण साडेतीन इंच आणि एक लाईन इतकं मार्किंग केलं तर हे पण इथं येतं. म्हणजे आपला पॉईंट ट्वेंटी फाय इतका टक्स हा आतमध्ये जातोय. हे तुमचं असं होणारच आहे. तर तुम्ही म्हणाल आता पॉईंट ट्वेंटी फाय इतकं मी हे आतमध्ये घेते, तर तुम्ही तसं घेऊ नका. तर हे तुमचं असं जाईल, प्रत्येक साईजमध्ये असं येईल, पॉईंट ट्वेंटी फाय इतका आतमध्ये जाईल, पण तुमचं ते स्टिचिंग करताना तुम्हाला परफेक्ट मिळेल आणि ब्लाऊज अंगात घातल्यानंतर सुद्धा परफेक्ट मिळणार आहे. या छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला का क्लिअर करते, भरपूर जणांचे प्रश्न असतात. थोडंफार जरी पॉईंट इकडे तिकडे झालं तर तुम्ही ते ॲडजस्ट तुम्हाला समजत नाही की ॲडजस्ट कसं करायचं, त्यासाठी मी तुम्हाला हा पॉईंट क्लिअर केला. तर कटोरी कशी वाळवायची तुम्हाला समजलं असेल. तर तुमचं साईज कोणती पण असू द्या, कटोरी वाढवण्याची पद्धत सेम असेल. कटोरी कशी वाढवायची तुम्हाला समजलं असेल. कटोरी जी वाढवायची आहे ती अशाच पद्धतीने वाढवायची. जी काही कटोरी आहे ती व्यवस्थित इथं फिक्स करायची ह्या कोपऱ्यामध्ये. तर अर्धा अर्धा इंच मार्जिन राहील अशी तिला व्यवस्थित ठेवायची. एखादी पिन अटॅच करायची. या बाजूला सव्वा इंच, या बाजूला सव्वा इंच प्रत्येक मापासाठी वाढवून घ्यायचं. त्यानंतर या दोन्ही पॉईंटचा सेंटर घ्यायचा, त्या सेंटरपासून पण खाली कटोरीपासून त्या सेंटर खाली सव्वा इंच वाढवायचा. जेवढा तुमचा ॲपेक्स पॉईंट आहे तेवढं इथं मार्किंग करायचं. ते दोन्ही पॉईंट आपले ह्या सव्वा सव्वा इंचचा जो काही टक्स घेतलेला आहे तिथं जोडायचे. खूप सोपी पद्धत आहे, जास्त फिरवून मी तुम्हाला सांगत नाही. या आधीचा व्हिडिओ बघितला असेल तर त्याच्यात खूप फिरवून सांगितलेलं आहे, पण आता मी एक ट्राय केलं माझ्या पद्धतीने, तर ही प-, पद्धत मी तुमच्यासोबत शेअर केली, कटोरी वाढवायची सोपी पद्धत. आता ही कटोरी आहे तशी कट करून घ्यायची. कटोरी कट करून घेऊया. आता इकडचा पार्ट आपला मोजायचा राहिलेला आहे, तो पार्ट मोजून घ्यायचा, म्हणजे कटोरी आपल्या जोडताना कमी किंवा जास्त पडणार नाही. आहे जो साईड पार्ट आपण त्याला म्हणतो तो मोजायचा. किती मिळाला बघा, साडेआठ इंच. तेवढंच आता इथून अर्धा इंच आतमध्ये टेप ठेवून मोजून घ्यायचं. बघा साडेआठ इंचावरती एक मार्किंग करायचं. आता हे साडेआठ इंच जे आपण मार्किंग केलं हे, हे आता ह्या पॉईंटला असं मोजून जोडून घ्यायचं बघा. म्हणजे बघा जोडताना आपल्याला कटोरी इतकी जास्त आली असती तर ती जास्त होऊ नये, ब्लाऊजमध्ये परफेक्ट फिनिशिंग हवी असेल तर तुम्हाला हे करणं खूप गरजेचं आहे. हे आपलं क-, स्टिचिंग करताना शिलाई करताना एक्स्ट्रा आलं असतं ना, आपल्या ब्लाऊजची फिनिशिंग चुकली असती, तर तेव्हा कट करण्यापेक्षा आपण हे सगळं मोजून व्यवस्थित आधीच कट केलं तर आपल्याला स्टिचिंगमध्ये प्रॉब्लेम येणार नाही. समजलं? इथून आता मी ही कटोरी पूर्ण व्यवस्थित कट करून घेते.
म्हणजे कटोरीसुद्धा आपली जोडताना कमी किंवा जास्त पडणार नाही, समजलं? गळ्याचा भाग कट करायचा. हा खालचा टक्स पण तुम्हाला हवं असेल तर तुम्ही कट करून घेऊ शकता किंवा कपड्यावरती मार्क करून डायरेक्टली त्या टक्स असा फोल्ड करून घ्यायचा. हे बघा असा, आणि त्या टक्सवरती तुम्ही अशी एक तिरकस अशी स्टिच टाकून घेऊ शकतात, समजलं? इथून इथून अशी तुम्ही स्टिच टाकून घ्यायची आहे. बघा मी इथं स्टिच वगैरे टाकलेली नाही. हे बघा अशा पद्धतीची तुमची कटोरी तयार होईल, समजलं? किंवा तुम्ही कट करून घेऊ शकतात, काही प्रॉब्लेम नाही. अशा पद्धतीने आपली कटोरी तयार आहे. आता प्रत्येक मापासाठी तुम्हाला सेम कटोरी वाढवून घ्यायची. चला आता आपण हे साईडला ठेवूयात आणि आपलं बॅक पार्ट आहे तो बाकी आहे तो आपण तयार करूया. इथं आपण ही योगपट्टी पण कशी वाढवायची हे सगळं कपड्यावरती कसं वाढवायचं आहे, मार्जिन कुठे कुठे ते पण बघणार आहोत. बघा एक पेपर घेतला बॅक पार्ट ड्रॉ करून घेण्यासाठी. जे पण शोल्डर असेल ना ते शोल्डर मार्क करायचं. पंधरा इंच शोल्डर होतं त्याचं निम्मं टाकलं साडेसात इंच. तुमचं जे पण शोल्डर असेल त्याचं निम्मं तुम्ही टाकायचं. जिथं शोल्डर मार्क केलं तिथून एक इंच डाऊन जायचं आहे. बंद बाजूकडून अडीच इंचावरती एक मार्किंग करायचं. अडीच इंच आणि एक इंच डाऊन जोडून घ्यायचं. इथून आता आपल्याला मुंडा मार्क करायचा आहे. मुंडा मार्किंगसाठी सूत्र असेल, जेव्हा तुमची छाती अठ्ठावीस ते पस्तीस असेल तेव्हा तुम्हाला छाती डिवाइड सिक्स प्लस अर्धा इंच करायचं. पण जेव्हा तुमची छाती छत्तीस किंवा छत्तीसच्या पुढे प्लस असेल तेव्हा तुम्हाला फक्त छातीला डिवाइड सिक्स करायचं आहे. छाती आहे छत्तीस, बघा छत्तीसला डिवाइड सिक्स केलं किती मिळेल, सहा इंच. तर सहा इंचावरती इथं मुंडा मार्क करायचा. जिथं मुंडा मार्क केला तिथं सरळ लाईन मार्क करायची, ती असेल आपली छातीची लाईन. ही आता छातीची लाईन मिळाली. छातीला डिवाइड फोर करायचं. जी पण छाती असेल बॅकमध्ये लूजिंग ॲड करायचं नाही, फक्त फ्रंटमध्ये लूजिंग ॲड करायचं. छत्तीस डिवाइड फोर किती मिळेल, नऊ इंच. नऊ इंचावरती एक मार्किंग केलं. तुमची जी काही छाती असेल त्याला डिवाइड फोर करा, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन. ब्लाऊजची उंची टाकायची, साडे चौदा इंच इंच ब्लाऊजची उंची होती, त्यामध्ये एक प्लस केला, साडे पंधरा इंच मिळाली. सरळ लाईन मार्किंग करून घ्यायची.
बघा, सरळ लाईन मार्क करून झाली. कमरेचं मार्किंग करायचं. कमर आहे बत्तीस, बत्तीसला डिवाइड फोर केलं, आठ मिळालं. आठ इंचावरती इथं एक मार्किंग करते. तुमचं जे काही कमर असेल त्याला डिवाइड फोर करा. पाठीमागे टक्स घ्यायचा असेल तर एक इंच टक्ससाठी मार्क करा, त्यापुढे दीड इंच शिलाई मार्जिन. नसेल घ्यायचं तर तुम्ही डायरेक्टली पुढे दीड इंच मार्जिन ॲड करायचं. जोडून घ्यायचे दीड दीड इंच मार्जिन. बघा, जोडून झालं. आता आपल्याला शोल्डर मायनस चार्ट बघायचा आहे. शोल्डर मायनस करण्यासाठी त्यासाठी लागणारे तीन मेजरमेंट, रेडी शोल्डर पट्टी, नेक डीप किती आहे आणि नेकचा शेप कुठला आहे. तर नेकचा शेप आपला इथं आहे स्क्वेअर नेक, नेक डीप आहे आपला दहा इंच. समजलं? बघा, दहा इंच आणि नेकचा शेप कुठला आहे स्क्वेअर. बघा, आणि शोल्डर पट्टी आपली फ्रंट आणि बॅकमध्ये सेमच राहील, तिच्यामध्ये कुठलेही चेंजेस करायचे नाही. तर स्क्वेअर नेकवरती मी बोट ठेवला. त्यानंतर नेक डीप आहे माझा दहा इंच, तर नऊ ते अकराच्यामध्ये दहा येतो. आता हे दोन्ही बोटं मी मॅच करेल. बघा, जिथं मॅच झाले तेवढं आपल्याला मायनस करायचं असतं. किती आहे तीन इंच. तर एका ताईचं म्हणणं होतं की मिळालेले शोल्डर म्हणजे काय, तर बघा फुल शोल्डर आहे <clears throat> पंधरा. तर हा चार्ट बघून आपल्याला जे काही शोल्डर मिळालं तीन इंच, तर पंधरामधून तीन इंच मायनस केले. बघा, पंधरामधून तीन इंच मायनस केले, किती मिळेल बारा इंच. बाराला डिवाइड टू केलं किती मिळेल सहा इंच. क्लिअर आहे. इथून आता सहा इंचावरती एक मार्किंग करायचं, तेवढं सहा इंच छातीच्या लाईनवरती मार्क करायचं. हे जोडून घ्यायचं, सरळ लाईन ड्रॉ करायची. डीप नेक आहे म्हणून इथून आपल्याला शोल्डर सरळ करून घ्यायचं आहे. पाठीमागचा नेक आपला छातीच्या लाईनपेक्षा खाली जाईल म्हणजे तो जास्त आहे, तर आपल्याला इथून अर्धा इंच कंपल्सरी मायनस करून घ्यायचा आहे. बॅक पार्टमधून मुंड्याला आकार द्यायचा. मुंड्याला आकार देण्यासाठी ही सरळ लाईनचा सेंटर घ्या. इथून आता क्रॉस मार्क करायचं एक इंचावरती, एक इंचावरती मार्किंग केलं. आर्म होल कर्व घ्यायचा आणि इथून मुंड्याला आकार देऊन घ्यायचा. तुमच्याकडे हा कर्व नसेल तर तुम्ही हाताने पण देऊ शकता, काही प्रॉब्लेम नाही.
बघा, अगदी परफेक्ट असा मुंड्याचा आकार झाला. जेवढी रेडी शोल्डर पट्टी असेल त्यामध्ये एक इंच प्लस करायचं. पावणे तीन आहे, पावणे चार इंचावरती मार्किंग केलं. इकडे जो काही गॅप मिळाला ती असेल गळा रुंदी. किती मिळाली? सव्वा दोन इंच. गळ्याची उंची टाकायची. तुम्हाला खाली बेल्ट किती हवा आहे? मला रेडी बेल्ट हवा आहे पावणे चार इंच, तर त्याच्यात एक इंच प्लस केलं तर किती मिळेल? पावणे पाच इंच. वरती जेवढी मिळाली तेवढी तुमची गळ्याची उंची असेल. इथून आता तुम्ही तीन, अडीच, पावणे तीन, तीन इंचापर्यंत नेक डीप घेऊ शकतात. मी पावणे तीनच इंच घेत आहे. तुमच्या कस्टमरला जेवढा डीप हवा असेल तुम्ही खाली घेऊ शकतात. साडेतीन इंचाच्या पुढे जायचं नाही, नाहीतर जास्त डीप होऊ शकतो. स्क्वेअर नेक आपला रेडी आहे. पाठीमागे टक्स कसा घ्यायचा, हे दीड इंच सोडून द्यायचं आणि इथून पूर्ण या लाईनचा सेंटर घ्यायचा. सेंटर घेतला, इथून किती मिळालं? साडेचार इंच. तेवढंच साडेचार इंच इथून मार्क करायचं. ही जी काही गळ्याची लाईन आहे इथपर्यंत आपली टक्सची उंची असेल. इकडून अर्धा इंच घ्यायचं, इकडून अर्धा इंच, म्हणजे टोटल टक्स आपला किती जाईल? एक इंचाचा टक्स आपला बरोबर इथं जाईल. जे काही आपण हे टक्ससाठी एक इंच एक्स्ट्रा ॲड केलेलं आहे ते समजलं. अशा पद्धतीने आपलं बॅक पार्ट रेडी आहे. आता आपण साईड पार्ट मोजून घेऊयात. इथून साईड पार्ट असे ठेवायचे, दीड दीड इंच मार्जिन जोडायचं. इथून हा पार्ट जसा जातोय त्याला तसा मार्क करायचा. इथं जसा क्रॉस जातोय तसा क्रॉस मार्क करा. योकपट्टी ठेवायची. बघा, इथूनही योकपट्टी जशी क्रॉस जाते तशी क्रॉस तिला जाऊ द्यायची. समजलं? इथूनही योकपट्टी अशी क्रॉस गेलेली आहे, योकपट्टीला क्रॉस जाऊ द्यायची किंवा इथून आता सरळ आपण घेऊ शकतो, म्हणजे आपलं बरोबर असं कट होईल. हा जो काही मुंड्याचा आकार आहे तो व्यवस्थित करून घ्यायचा. अशा पद्धतीने साईड पार्ट पण मोजून झालेले आहेत. आता आपण कट करून घेऊयात. बॅक पार्टचं ड्राफ्टिंग कसं असेल तुम्हाला समजलं तर इथून मी एक्स्ट्रा काहीही कट केलं नाही, कारण ऑलरेडी आपलं अर्धा इंच वरून मायनस झालेलं आहे. व्यवस्थित असं कट करून घ्यायचं, म्हणजे साईड पार्ट पण आपले जोडताना कमी किंवा जास्त होणार नाहीत. समजलं? मुंडा पण व्यवस्थित कट करायचा.
हे बघा, गळ्याचा आकार कट करून घ्यायचा. तुम्हाला गळ्यामध्ये जो शेप हवा असेल तो तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे घेऊ शकता. हे बघा, स्क्वेअर नेक घेतला होता, स्क्वेअर नेक घेतलेला होता, बरोबर कट झालेला आहे. अशा पद्धतीने आपलं हे कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण कटिंग रेडी आहे. बाही कशी कट करायची प्रत्येक मापासाठी याचा व्हिडिओ आपल्या चॅनलवरती अपलोड आहे. खूप सोपी पद्धत आहे बाही कटिंगची, तुम्ही जाऊन नक्की बघा. तर आजचा व्हिडिओ इथं थांबवते. कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग आणि कटिंग कसं असेल हे तुम्हाला समजलं असेल. कटोरी कशी वाढवायची, साईड पार्ट कसे मोजायचे, गळ्याचा आकार कसा द्यायचा, आपला नेक जास्त डीप आहे म्हणून आपण इथून अर्धा इंच मायनस का केलं, सगळे पॉईंट्स तुमच्या लक्षात आले असतील. कटोरी जोडताना कमी किंवा जास्त पडू नये म्हणून आपण सगळ्यात आधी साईड पार्ट मोजला, नंतर कटोरीचा पार्ट मोजला, म्हणजे ती जोडताना आपली इक्वलच आली पाहिजे. इथून जेव्हा आपण अर्धा अर्धा इंच मार्जिन इथून पुढे वाढवू तेव्हा आपली कटोरी परफेक्ट येईल. समजलं? इथून पुढे अर्धा इंच मार्जिन वाढवायचं आहे. कटोरीमध्ये वाढवलं आहे म्हणून ती व्यवस्थित सेट होत नाही. इथून जर का आपण तिला अर्धा इंच अशी बाहेर ठेवली, हे बघा अशी, तर बघा आता परफेक्ट आलेली आहे. बघू शकता ते बघा, अशी अर्धा इंच बाहेर ठेवली तर परफेक्ट येईल, कारण अर्धा इंच आपण ह्याच्यात एक्स्ट्रा वाढवून घेतलेला आहे, मार्जिन ह्याच्यात वाढवलेलं नाही, म्हणून तुम्ही इकडे मार्जिन वाढवलं तर जोडताना परफेक्ट येईल, कमी किंवा जास्त पडणार नाही आणि छत्तीस माप आणि तुमची बॉडीमध्ये सुद्धा परफेक्ट बसेल. समजलं? तर अशा पद्धतीने आपलं कटोरी ब्लाऊजचं संपूर्ण ड्राफ्टिंग रेडी आहे. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. नेक्स्ट ब्लाऊज असेल आपला कॉलर ब्लाऊजचं ड्राफ्टिंग कटिंग बघूयात, रिक्वेस्टेड व्हिडिओ आहे. नंतर चाळीस मापाचा सुद्धा कटोरी ब्लाऊज आपण बघणार आहोत. सगळ्या मापाचे ब्लाऊज आपण बघूयात, कटोरी, प्रिन्सेस कट. आता आपण कॉलर ब्लाऊजचं ड्राफ्टिंग आणि कटिंग बघणार आहोत. तर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. ब्लाऊज पेपर कटिंग ऑर्डर करण्यासाठी नंबर दिलेला असेल त्या नंबरवरती मेसेज करा. चार्ट्स नोट्ससाठी पण मेसेज करा. कमेंट करायला विसरू नका. व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि नवीन असतील तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर मैत्रिणींनो थांबवते. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितला सगळ्यांचे मनापासून आभार मानते आणि आता व्हिडिओ थांबवते. अशाच एका नवीन छानशा व्हिडिओमध्ये लवकर भेटूया.